चहा कॅन्टीन चालवणाऱ्या 30 वर्षीय आमिर हमजा याच्याकडून 29 ग्राम मेफोड्रॉनसह 72,800 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे.
चहा कॅन्टीन चालवत असणाऱ्या 30 वर्षीय आमिर हमजा अखलाख दिना राहणार बेगमपेठ याच्याजवळून 29 ग्रॅम मेफेड्रॉन आणि इतर मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई रविवारी दुपारी 3च्या सुमारास कर्णिकनगर चिल्ड्रन पार्क इथं करण्यात आली. याची किंमत जवळपास 72,800 रुपये इतकी आहे. न्यायालयानं त्याला 3 ऑक्टोबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे, अशी माहिती पोलीस आयुक्त एम राजकुमार, उपायुक्त विजय कबाडे, उपायुक्त डॉक्टर अश्विनी पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली.
दुपारच्या वेळेस गोपनीय माहिती मिळाल्यावरून पोलीस स्टेशन जेल रोड येथील DBचे अधिकारी आणि स्टाफ यांच्या कारवाईतून सोलापूर शहराचाच रहिवासी असलेला अमीर हमजा अखलाक दिना, वय वर्ष 30, याच्या ताब्यातून 29 ग्राम MD drugs recover करण्यात आलेला आहे. त्याच्यावर NDPS कायदा कलम 8, 22 आणि 29 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याला आज माननीय न्यायालयासमोर हजर केला असता दिनांक 3 ऑक्टोबरपर्यंत त्याला माननीय न्यायालयाने पोलीस कस्टडी दिलेली आहे. यामध्ये उर्वरित तपास सुरू आहे. काही तपास टीम आमच्या आता या तपासामध्ये रवाना होत आहे. साधारण किंमत याची 72,800 रुपयापर्यंत किंमत आहे आणि यामध्ये प्रामुख्याने जेल रोड पोलीस स्टेशनचे PI Raut आणि त्यांची DB API Shri Nitin Patil आणि DBचे सर्व कर्मचारी यांच्या या कामगिरीतून सदरची कारवाई झालेली आहे. ड्रग्सच्या अनुषंगाने सोलापूरकरांना सर्वांना आव्हान आहे. ड्रग्सच्या या गोष्टीमुळे आजची तरुण पिढी खूप मोठ्या प्रमाणात चॅलेंजेसला फेस करत आहेत. मोठ्या प्रमाणात तरुण पिढीसमोर खूप मोठं आव्हान हे ड्रग्सचं आहे. या अशा प्रकारची कुठलीही गोपनीय माहिती ड्रग्सच्या संदर्भातली, कुठल्याही अंमली पदार्थाच्या संदर्भातली कुठलीही गोपनीय माहिती असेल ती नजीकच्या पोलीस स्टेशनपर्यंत किंवा वरिष्ठ अधिकाऱ्यांपर्यंत तात्काळ पोहोचवावी. त्यावर कठोर कारवाई निश्चितपणे केली.
आरोपीजवळ MD असल्याच्या माहितीवरून पोलिसांनी आरोपीला पकडल्यानंतर त्याच्याजवळ 29 ग्रॅम मेफेड्रॉन अर्थात MD, एक वजन काटा, प्लास्टिक पाऊच असा मुद्देमाल आढळून आला, तो जप्त करण्यात आला. आरोपीवर जेलरोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई सहाय्यक पोलीस आयुक्त प्रताप सोमण यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक शिवाजी राऊत, दुय्यम पोलीस निरीक्षक बिराजदार, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील, मुस्ताक नदाफ, वहाब शेख, कल्लप्पा देकाणे, संतोष वायदंडे, युवराज गायकवाड, इकरार जमादार सावंत, धनाजी बाबर आदींनी केली आहे.